नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. क्रिकेट दिलसे. क्रिकेट दिलसे म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, क्रिकेट जगतामधून आता अशी एक खबर येत आहे की आगामी चॅम्पियन्स ट्रॉफीला आपल्या भारताचा हुकमी एक्का गोलंदाजीमधला कुलदीप यादव रेडी झालेला आहे. काही दिवसांपूर्वी कुलदीप यादवला दुखापत झाली होती, तर त्या दुखापतीमधून तो आता पूर्णपणे सावरलेला आहे. कारण त्याने सोशल मीडियावरती आपल्या स्वतःची माहिती देत काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत मित्रांनो, की ज्यामध्ये तो अगदी फिट आहे आणि नेटमध्ये बॉलिंग करताना दिसत आहे. कारण सध्या भारतीय गोलंदाजीची भिस्त संपूर्णपणे जसप्रीत बुमरावरती अवलंबून आहे आणि सध्या जे दुबईमध्ये मॅचेस होणार नाहीत आपल्या सिटीच्या म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या, तर दुबईचे जे पिच आहे ते मित्रांनो स्लो बॉलर्स म्हणजे स्पिन बॉलिंगला साथ देणारं असं आहे. स्लो पिच आहे ते की ज्यावरती बॉल टर्न होऊ शकतात. तर अशामध्ये कुलदीप यादव इंडियन टीमसाठी ट्रम्प कार्ड साबित होऊ शकतो. कुलदीप यादवच्या गोलंदाजीची जर माहिती सांगायची म्हटली मित्रांनो, कारण त्याची स्पेशालिटी सांगायची म्हटली तर तो चायनामॅन बॉलर आहे, म्हणजे मिस्ट्री बॉलर म्हणतात. आणि वर्ल्ड क्रिकेटमध्ये अशा बॉलरला खूप महत्त्व प्राप्त होतं मित्रांनो, कारण अशा बॉलरचा चेंडू ज्यावेळेस फलंदाजाच्या समोर पडतो तर त्यावेळेस तो ऑफ स्पिन होईल, लेग स्पिन होईल, तो गुगली असेल किंवा फ्लिपर असेल, स्ट्रेट येईल हे अजिबात सांगता येत नाही मित्रांनो, तोपर्यंत जोपर्यंत त्याचा बॉल फलंदाज खेळून काढत नाही तोपर्यंत. कुलदीप यादवला 300 विकेट घेण्यासाठी फक्त 3 विकेटची आवश्यकता आहे. अतिशय जबरदस्त अशी कामगिरी कुलदीप यादवने मागील काही वर्षांमध्ये केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर मित्रांनो, भारतीय क्रिकेटला स्पिनर्सची खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. याआधी हरभजन सिंग, अनिल कुंबळे, बिशन सिंग बेदी यांच्यासारखे जबरदस्त असे स्पिनर, प्रसन्ना यांच्यासारखे खूप सारे जबरदस्त असे स्पिनर होऊन गेलेले आहेत. तर कुलदीप यादवने तीच परंपरा पुढे चालू ठेवलेली आहे. त्याचे बॉल अतिशय जबरदस्त असे मोठ्या प्रमाणामध्ये वळतात आणि ज्या वेळेस कर्णधाराला किंवा टीमला समोरच्या टीमची विकेटची आवश्यकता असते त्यावेळेस 100% विकेट मिळवून देणारा गोलंदाज म्हणजे कुलदीप यादव असं त्याचं नाव झालेलं आहे मित्रांनो. वन डे सामन्यांमध्ये कुलदीप यादवला 10 षटकं कर्णधार देतोच, मॅक्झिमम वेळा असं पाहण्यात आलेलं आहे. आणि या त्याच्या 10 षटकांमध्ये जे 60 चेंडू असतात तर या 60 चेंडूंमध्ये त्याचे कमीत कमी 2 किंवा 3 आणि जास्तीत जास्त 4 ते 5 असे बॉल पडतात की त्या बॉलवरती 100% कुलदीप यादव विकेट मिळवून जातोच. समोरच्या टीममधील धाकड फलंदाजांची विकेट कुलदीप यादव घेऊन जातो, कारण ज्या वेळेस त्याचा टप्पा पडतो त्यावेळेस फलंदाजाच्या अजिबात लक्षात येत नाही की हा बॉल आता बाहेर जाणार की आतमध्ये येणार, आणि अशी भांबेरी उडालेली असताना फलंदाजाची विकेट कुलदीप यादवला मिळून गेलेली आपल्याला खूप वेळा दिसलेला आहे.
स्वतः कुलदीप यादव शेन वॉर्न याला आपला गोलंदाजीमधला आदर्श समजतो. तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, शेन वॉर्नची ही जादूमयी फिरकी गोलंदाजी पाहायला खूप मजा यायची. बॉलर बॅट्समनला अक्षरशः कळायचं नाही की हा आता बॉल कुठे जाणार आणि तशाच पसंतीतला हा कुलदीप यादव ही गोलंदाज आहे. जबरदस्त अशी गोलंदाजी कुलदीप यादवकडून केलेली आपण पाहिलेले आहे आत्तापर्यंत. जर दुबईमधलं पिच बाय चान्स फिरकी म्हणजे खेळपट्टी जर फिरकीला साथ देणारी असली तर मग मात्र भारतीय टीमच्या समोर जी कोणत्याही टीम येतील त्या टीमचं कुलदीप यादवच्या गोलंदाजीला खेळणं खूप अवघड होणार आहे मित्रांनो. आतापर्यंत मी ज्या ज्या वेळेस कुलदीप यादवची गोलंदाजी पाहिलेली आहे, ज्या वेळेस कर्णधार त्याच्या हातामध्ये गोलंदाजी देतो त्यावेळेस कमेंटेटर 100% तोंडून त्यांच्या हे वाक्य निघतं की अब बहुत मुश्किल होगा कुलदीप यादव की गेंदों को खेलना बॅट्समन के लिए. आणि असं म्हणून काही वेळानंतरच कुलदीप यादवने विकेट घेतलेली असते. ही त्याच्या गोलंदाजीची खूप मोठी किमया किंवा कमाल म्हणावी लागेल मित्रांनो, कारण अशा प्रकारचे गोलंदाज खूप कमी आहेत वर्ल्ड क्रिकेटमध्ये. त्याची गोलंदाजी पाहायला खरंच खूप मजा येते, रोमांच येतो. तर हा ट्रम्प कार्ड हुकमी एक्का कुलदीप यादव येणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये काय करामत घडवून आणेल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे मित्रांनो. मी खूप एक्सायटेड आहे कुलदीप यादवची गोलंदाजी पाहण्यासाठी. आणि तुम्हाला कुलदीप यादवच्या गोलंदाजीविषयी काय वाटतं त्याच्या गोलंदाजीविषयी हे मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. माझ्या व्हिडिओला लाईक्स करा आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण मी तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन येत असतो क्रिकेट विश्वातील मनोरंजक खूप अशा छान छान अपडेट्स. चला तर मग मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू एका फ्रेश कंटेंटसह.